कोगनोळी परिसरात रंगपंचमी साजरी. कोगनोळी येथील हंचिनाळ, सुळगाव, मत्तीवडे, हदनाळ, आप्पाचीवाडी, कुर्ली परिसरात उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यांवर विविध रंग पडले होते. गल्लीबोळात लहान मुले रंगपंचमीचा आनंद लुटत होती. रंगपंचमीच्या सकाळीच बालचमूंनी रंगांची उधळण करत या आनंदोत्सवास सुरुवात केली. रंगपंचमीचा उत्साह वाढवण्यासाठी बाजारात दाखल झालेल्या खेळण्यांनी रंगपंचमी साजरी केली. पालकांनी देखील यास आडकाठी न केल्याने मुलांचा आनंद द्विगुणित झाला. या आनंदात भर टाकली ती युवकांच्या खास सेलिब्रेशनने. या वेळची रंगपंचमी कशा पद्धतीने साजरी करायची याचे नियोजन काही जणांनी आधीच केले होते. काही जणांनी नुसत्याच शुभेच्छा देण्यात धन्यता मानली तर काही जणांनी थेट घरी जाऊन रंग लावून आनंद साजरा केला. रंगपंचमीच्या दोन दिवस अगोदर फेसबुक, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जात होत्या. त्यानंतर मात्र चौका चौकात रंगाची उधळण करण्यास सुरुवात झाली. मित्रमैत्रिणींना घरी जाऊन रंग लावण्याची पद्धत असल्याने दुचाकीवरून रंग लावलेले युवक ये जा करत होते. पाण्याची बचत करण्यासाठी काही जणांनी कोरड्या रंगांनी रंगपंचमी साजरी केली. या सर्वांच्या बरोबरीने ज्येष्ठ नागरिकही होते. आपल्या परिसरातील मित्र तसेच परिवारासोबत त्यांनी सण साजरा केला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.